चला, आमची प्रिशाबाई पण येते. एवढी मोठी पिशवी घेतली मच्छीला? मच्छीला एवढी मोठी पिशवी घेतली का तू? हा, मिळेल ना मच्छी? मच्छी मिळेल का आपल्याला तिकडे? हं? चला. 250ला तीन वाटे.
बिंदास नाही, आधी बर्फातली नाही आहेत.
हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे बुधवार आणि आज आम्ही चाललो आहे मच्छी आणायला. खडी मशीनला बाजार भरतो तिकडे, तर तिकडे चाललो आहे मी आता. आणि आता काय, काल चिकन मिसळ खाल्ली, थोडा मूड झाला म्हणून खाल्ली चिकन मिसळ. आणि आता आम्ही चाललो, आता बाजारातच चाललो आहे तिकडेच. बघूया आता मच्छी काय काय भेटते, कारण की सकाळी मच्छीवाला आलेला, काय एवढी खास मच्छी नव्हती, म्हणून बघूया बाबा आता बाजारात जाऊन काय भेटते का मच्छी. चला जाऊया आता. चला, आमची प्रिशाबाई पण येते. एवढी मोठी पिशवी घेतली मच्छीला? मच्छीला एवढी मोठी पिशवी घेतली का तू? हा, मिळेल ना मच्छी? मच्छी मिळेल का आपल्याला तिकडे? हं? चला. चला, आपण पोचलोय खडी मशीनला मच्छी घ्यायला.
200, 200ला तीन वाटे. हे बघा, लावून देते. हे घ्या, हे बघा.
250ला तीन वाटे.
बिंदास नाही, आधी बर्फातली नाही.
सुरमई घेतली 400ला. चला, सुरमई आणि कोलबी घेतली फक्त, बाकी काय ना मच्छी बाजारात. चला, आपली गाडी लावले पलीकडं. या लवकर. बघितली फिश? फिश बघितली? बघितली का फिश?
बघितली हा?
आता मित्रांनो, जस्ट मच्छी घेऊन आले घरी. काय मच्छी पण एवढी खास नाही. हलवे, पापलेट, कोलबी, मांदेली सर्व हेच आहे. मग आम्ही कोलबी आणि सुरमई घेऊन आलोय. चला तर मित्रांनो, जस्ट जेवलोय. एक नंबर मच्छी होती. मार्केटला गेलो पण फायदा झाला. दारावरती मच्छी घेऊ नका, काही चव नसते, काय नको. भयांकडे कसली पण मच्छी आणतात भया लोक. मार्केटमधली मच्छी पैसे गेले, पण एक नंबर सुरमई लागली. कोलबी पण मस्त फ्राय केली होती, ती पण मस्त लागली. तू काय खाल्ली दीदी? मच्छी खाल्ली? फिश खाल्ली? कोलबी खाल्ली का? कोलंबी खाल्ली? हां, सुरमई आपण आलेली खाल्ली. कशी होती? कशी होती? मस्त मस्त होती. चला तर मित्रांनो, आमची आता मस्ती चालू आहे. प्रिशा आणि आमची ही बघा प्रिशा, ती बघा प्रिशा बघा, <laughs> ही प्रिशा आमची, आमची एडी प्रिशा, ही एडी प्रिशा कशी करते बघा. एडी प्रिशा, एडी पिचा, एडी पिचा. हैराण करून ठेवलंय मला हिनी पोरीनी. या नुसतं अंगावर टाकते माझ्या. आता दाखवून ठेवलं डोळे माझ्या आता. हा हा, बघू नको का? हा, बघू नको मी. तू आज बालवाडीत गेलीस दीदी? तू आज बालवाडीत गेलीस, मग रडत का आलीस? का? कोणी मारलं तुला? हं? कोणी मारलं? कोणी मारलं तुला? हा, बालवाडीत कोणी मारलं तुला? तू रडत आलीस ना बालवाडीतून? का? कोणी मारलं तुला? कोणी? टीचरनी? काय बोलली टीचर? अभ्यास नाही केला तू? अभ्यास नव्हता केला? करून जायचा ना अभ्यास. नुसतं mobile TV, mobile TV बघत असते, डान्स करते. हे माझी कंबर एक नंबर. <laughs> कशी करते? माझी कंबर एक नंबर, येडीसारखी. अभ्यास पण करायचा असतं दीदी. हं? अभ्यास करशील ना?
हा, मग आता आज काय दिला अभ्यास? आज अभ्यास काय दिलाय बालवाडीत? काय दिलंय?
आप्पा.
हा? काय दिला बालवाडीत अभ्यास? काय दिला?
मामा.
काय दिलं? आप्पा. काय आप्पा? बालवाडीत काय शिकवलं? कुठले सॉन्ग शिकवलं बालवाडीत? बोलून दाखव, दाखव ना बोलून. बोल. ते नको एक नंबर कंबर, नुसतं ते शेकी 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 शेकी. कोण तुला ओरडलं बालवाडीत, सांग मला ते. हं? बालवाडीत कोण ओरडलं तुला? हं? कोण कोण ओरडलं? अरे, कोण ओरडलं तुला?